हा श्रीकांत कोण? आदित्य कडक आवाजात म्हणाला आणि तन्वी भानावर आली. काय? काय म्हणालात तुम्ही? ती जरा घाबरून म्हणाली. भावनेच्या भरात आपण श्रीकांतचं नाव घेतलं म्हणून ती स्वतःलाच कोसत होती. आता आपल्या नवऱ्याला काय उत्तर द्यायचं त्याचा प्रश्न आला होता. कोण श्रीकांत? आता हा श्रीकांत कोण आहे हे त्याला कसं सांगायचं? ती मनोमन विचार करू लागली. मी म्हणालो की हा श्रीकांत कोण? तुझा मित्र होता का? आदित्य आता तिचं बारीक निरीक्षण करत होता. नाही, तन्वी म्हणाली आणि आदित्यच्या भुवयाच उंचावल्या. या सगळ्यात आता तिचा गोंधळ उडाला होता. त्याची नजर, त्याने उंचावलेल्या भुवया, त्याचा कडक झालेला आवाज पाहून तो आपल्याला कात्रीत पकडतो की काय असं तिला वाटत होतं. तिने भीतीने एक आवंढा गिळला. मी काहीतरी विचारलं तन्वी, हा श्रीकांत? तिच्या चेहऱ्यावरील भीती पाहून आदित्य अर्धवट वाक्य म्हणाला. म्हणजे माझा मित्रच होता, तन्वी स्वतःला सावरत म्हणाली. आता नाही का? आदित्य म्हणाला. तन्वी गोंधळून म्हणाली. म्हणजे तो माझा मित्र होता, मग आता नाही का? आदित्यने विचारलं. हो आहे ना, तन्वी म्हणाली. कुठे आहे? आदित्यने विचारलं. त्याने विचारलं तसं ती पुन्हा गोंधळून त्याच्याकडे पाहू लागली. अगं म्हणजे आता तो कुठे आहे? आदित्य म्हणाला. ते माहीत नाही. तुम्ही ते याआधी काहीतरी विचारलं होतं का मला? तन्वीने बळेच विषय बदलला. या सगळ्यात त्याच्या प्रश्नांमुळे तिच्या चेहऱ्यावर बराच घाम जमा झाला होता. आता श्रीकांतचं सत्य बाहेर पडतं की काय? एकीकडे तिला त्याची भीती वाटत होती, पण त्याने ती भीती टिपली होती. आता त्याने तिची भीतीच नाही तर तिने भीतीने गिळलेला आवंढा, चेहऱ्यावर जमा झालेला घाम आणि तिचा उडालेला गोंधळ त्याने सगळं क्षणात टिपलं होतं. नुसतं टिपलं नव्हतं, आता तो या सगळ्याच्या मुळाशी जाणार होता. पण ही ती योग्य वेळ नव्हती. आधीच ती अंधाराला घाबरली होती. आता पुन्हा आपण विषय वाढवू आणि पुन्हा मगाशी ज्या कारणामुळे तिला ताप भरला होता तसं काही पुन्हा घडलं तर? त्यापेक्षा आपण स्वतःच या गोष्टीची शहानिशा करू. त्यासोबत आता हा विषय इथेच बंद करायचं त्याने ठरवलं. कारण त्याला सध्या तरी तिची काळजी वाटत होती आणि तिच्या प्रेमाखातर तो तिला त्रासात पाहू शकत नव्हता. बरं, हा विषय सोड. तो तुझा मित्र आहे. मला त्याच्याबद्दल जास्त काही जाणून घ्यायचं नाही. तसं मी विचारत होतो की खिचडीसोबत तुला आणखी काय खायला आवडेल? त्यानेही बळच विषय बदलला, पण फक्त वरवर. आत मनामध्ये तर हा श्रीकांत कोण असेल हेच विचार सुरू होते.
तुम्हाला जे ठीक वाटेल ते बनवा, तन्वी म्हणाली. आता काही सांगण्याच्या मनस्थितीत ती नव्हती. तिच्या मनात तर सध्या विचारच फिरत होते. आपल्या नवऱ्याला आपल्यावर संशय आला असेल. आपण श्रीकांत आपला मित्र आहे म्हटल्यावर त्याचा त्यावर विश्वास बसला असेल आणि बसला असेल तर उत्तम, पण नसेल बसला तर? तो त्याच्यापर्यंत पोहोचेल? विचार करूनच तिच्या शरीराची थरथर व्हायला लागली. पण तिने बळच त्याचं आपल्याकडे लक्ष नसता ती शरीराची होणारी थरथर थांबवली. तुला शेवया आवडतात? खिचडीसोबत शेवया खूप छान लागतात. वातावरणात पुन्हा आधीसारखं करण्यासाठी आदित्य म्हणाला. हो चालेल, तन्वी म्हणाली. काही वेळ तो सुरू असलेला विषय एकदाची थांबला. पुन्हा तो खिचडीचं काम पाहू लागला तर ती तिच्याच विचारांमध्ये हरवून गेली. आता दोघंही त्यांचं त्यांचं वेगळं काम करत होते. त्यांच्यातील संवाद आता थांबला होता आणि मनाचा संवाद सुरू झाला होता. तन्वीने अचानकपणे ज्या मुलाचं नाव घेतलं तो श्रीकांत खरंच तिचा मित्र असेल? तिच्याकडे पाहून तर मला वेगळीच शंका येते. आता या शंकेचं निरसन लवकरात लवकर करावं लागेल. त्याशिवाय हा गुंता सुटणार नाही. तिच्या मनात काय आहे आणि कोण आहे हे मला कळणार नाही. तसं रवीला मी माहिती काढायला सांगितले आहे. देव करो आणि त्याला सगळी माहिती मिळो. तेव्हाच मला पुढे काहीतरी करता येईल. स्वतःशीच विचार करत आदित्यने कुकर लावला. खिचडीचं काम झालं तसं त्याने शेवया तळायला घेतल्या. ते काम करता करता त्याने तिच्यावर एक नजर टाकली. ती छताकडे पाहत होती. तिच्या मनात काहीतरी सुरू असणार. त्याने स्वतःहून तर्क लावला. घे, खाऊन बघ. तिला विचारांमधून बाहेर आणण्यासाठी त्याने तिच्या पुढ्यात तळलेली एक शेवई पकडली. त्याचा आवाज ऐकून तिची तंद्री भंग पावली. तिने आताही गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. काय झालं? आत्ताही विचारांमध्ये असणाऱ्या तिला त्याचा आवाज धूसर आला होता. तो काय म्हणाला हे एवढं तिला क्लिअर ऐकू आलं नव्हतं. अगं शेवया खाऊन बघ. काकूंनी दिल्या होत्या. तिच्या हाताला ना खूप जास्त चव आहे. तू खाऊन बघ म्हणजे तुला समजेल. म्हणत आदित्यने अगदी तिच्या तोंडाजवळ शेवई नेली. नाही, माझं मी खाते. तो भरवणार त्याआधीच तिने त्याच्या हातून शेवई काढून घेऊन खाल्ली. छान आहे, तन्वी हलकं हसून म्हणाली. कुकरच्या 3 शिट्ट्या आल्या आणि खिचडी तयार झाली. त्याने होतं तेवढं सर्व डायनिंग टेबलवर नेऊन ठेवलं. दोघंही जेवायला बसले. त्याने तिला स्वतःहून ताट वाढून दिले आणि स्वतःसाठीही त्यानेच ताट वाढलं. तिला जेवायला सांगून त्याने सुरुवातही केली. पण ती मात्र खायचं सोडून अन्न ताटातच चुरत होती. एक घासही तिने अजून खाल्ला नव्हता. त्याचबरोबर तिच्याकडे लक्ष होतं.
त्याने तिला आवाज दिला. तन्वी. आदित्य म्हणाला. हां? तन्वी म्हणाली. जेवण करून घे, ते थंड होईल. आणि तू कसला एवढा विचार करतेस? काही झालं आहे का? की अजून तुला भुतांची भीती वाटते? आदित्य म्हणाला. नाही, मी जेवते. तन्वी जेवण करू लागली. 10-15 मिनिटांनी दोघांचं जेवण झालं. मी भांडी घासतो, तू ओट्यावर बसू शकतेस. किचनमध्ये येऊन उष्ट्या प्लेट्स बेसिनमध्ये टाकत आदित्य म्हणाला. नाही, जेवण तुम्ही बनवलं, मग भांडी मी घासते. तसंही आता मला बोर होतंय. काहीतरी काम केलं की हे सगळे विचारही डोक्यातून निघून जातील. तन्वी म्हणाली. आता पुन्हा विचार? तू एवढा कसला विचार करतेस गं? आदित्य म्हणाला. विशेष नाही, तुम्ही बाजूला व्हा, मी भांडी घासते. म्हणत तिने कमरेला पदर खोचला आणि त्याचवेळी त्याचं लक्ष तिकडे गेलं. तिचं उघडं पोट आणि त्याच्या नजरेस पडलं आणि क्षणात त्याचा मोह झाला. त्या गोरा पोटाला, तिच्या कमरेला स्पर्श करण्याचा तो मोहच निराळा. पण सध्या तिने तो अधिकार त्याच्याकडून काढून घेतला होता. त्यामुळे आपला मोह त्याने क्षणात गिळला आणि स्वतः ओट्यावर जाऊन बसला. ती बेसिनजवळ आली आणि तिने भांडी घासायला सुरुवात केली. आता त्याला तिला पाहायला चांगली संधी मिळाली होती. किती गोड वाटत होती ती. मेणबत्त्याच्या प्रकाशात तर तिचं सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. का या सौंदर्याला आपण स्पर्श करू शकत नाही? त्याला वाईट वाटलं. ती आपली असून आपली नव्हती. आपण तिला स्पर्श करू एवढाही त्याला तिच्यावर हक्क गाजवता येत नव्हता. तो तर नवरा होता. पण ती आधीच म्हणाली होती, तुम्ही मला आवडत नाहीत. आणि इथेच तर सगळं संपलं ना. झालं, आता झोपायला जायचं? भांडी घासून झाली तसं आपल्या पदराला हात पुसत ती म्हणाली. हो, जाऊया. दोघांनी आपल्या रूमकडे निघून आले. अजूनही लाईट आली नव्हती. त्यामुळे अजूनही ती अंधाराला घाबरतच होती. दोघंही रूममध्ये आले आणि आपापल्या जागेवर जाऊन बसले. ती बेडवर तर तो सोफ्यावर. आता बोलायला दोघांकडे काही नव्हतं. त्यामुळे गपचूप झोपून घ्यावं. त्याने लगेचच तिच्याकडे एक नजर टाकून सोफ्यावर अंग टाकले. पण ती हातांची चुळबुळ करत बसली होती. अहो. तिने आवाज दिला आणि तिचा मंजूळ आवाज ऐकून तो तडक उठणार होता. पण त्याने फक्त हं. आदित्यने हुंकार भरला. तो तसाच सोफ्यावर आडवा होता. उठायचे कष्ट त्याने घेतले नाहीत. नुसता तिचा आवाज ऐकून आनंदित होऊन उठायचं. नको, तिला हे कळू द्यायचं नव्हतं मला कपडे चेंज करायचे आहेत, साडीमध्ये मला झोप लागणार नाही ना, तन्वी म्हणाली. हा मग त्यासाठी आपल्याकडे वॉशरूम आहे, तू जा आणि चेंज करून ये, आदित्य म्हणाला. पण मला भीती वाटते ना, एकतर आपली ही लाईटही आली नाही, त्यात आपण या एवढ्या मोठ्या वाड्यात दोघंच, तन्वी म्हणाली. मग आता यावर तुझं काय म्हणणं आहे? आदित्य म्हणाला. तुम्ही वॉशरूमच्या बाहेर उभे राहाल का? तन्वी म्हणाली आणि आदित्यने लगेचच वळून तिच्याकडे पाहिलं. ती छोटं तोंड करून बसली होती. आताही तिचा तो चेहरा पाहून त्याला समाधान वाटलं. ती गोड दिसत होती ना. सॉरी, पण ते बरोबर दिसणार नाही ना, आदित्य म्हणाला. का दिसणार नाही? मी तुम्हाला फक्त वॉशरूम बाहेरच उभं राहायला सांगते, तुम्हाला आत चला असं म्हणत नाहीये मी, तन्वी म्हणाली. बरं येतो, पण मी इथे तसाही आहे ना, मग तिथे येऊन थांबायची काय गरज आहे? तू जा आणि चेंज करून घे, मी इथून तिकडे लक्ष देतो, आदित्य म्हणाला. पण मी म्हणते ना मला भीती वाटते, मग तुम्ही उगाच का एवढे भाव खाता? जर नसेल यायचं तर सांगा, मी असेच झोपेन, तन्वी म्हणाली. गरज नाही, तू तुझे कपडे घे, मी येतो. आदित्यने तिच्याकडे पाहून नकारार्थी मान हलवली आणि तो सोफ्यावरून उठला. तिने कपडे घेतले आणि त्याला बाहेर थांबायला सांगून मग ती आत कपडे चेंज करायला गेली. तिला कपडे चेंज करेपर्यंत तो बाहेरच उभा होता. पटर पटर करून बोलणारी आपली बायको अंधाराला आणि भूतांना एवढी घाबरते याचं त्याला नवल वाटत होतं. विचार करून त्याने कपाळावर अंगठा घासला. कपडे चेंज करून ती बाहेर आली आणि त्यानंतर दोघंही पुन्हा आपापल्या जागेवर जाऊन झोपले.